यंदा सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आणखी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या मदतीचा शासन निर्णय राज्य सरकारनं आज जारी केला. राज्यभरातल्या तेवीस जिल्ह्यांमधल्या तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि कोकण प्रशासकीय विभाग.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व काही बातम्या तुम्हाला बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात बातम्या. येत्या शनिवारपासून थंडीची चाहूल, पावसाचे वातावरण निवळण्यास सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेती कामे उरकण्यामध्ये वातावरण पोषक. महत्त्वाची बातमी, अडीच हजार शेतकरी अनुदानापासून वंचित, लवकरात लवकर अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदतीची गरज असून मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान. महत्त्वाची बातमी, फार्मर I D नसेल तर मदतीवर फिरणार पाणी. सध्या स्थितीला ओळखपत्राकडे दुर्लक्ष करू नका, लवकरात लवकर फार्मर I D काढा. पीएम किसानचे पैसे लवकर मिळणार आहेत. ती बातमी आपण पुढे पाहूयात, लक्ष देऊन बघा. शेतकरी मित्रांनो, आता जूनपर्यंत कर्जाचे हप्ते भरायचेत का नाही, उद्धव ठाकरे यांचा सरकारला सवाल. सरकार नेमका काय निर्णय घेणार का असा प्रश्न देखील उपस्थित करण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी पीएम किसान योजनेबाबत आहे. आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. लवकरच आता हप्ता जाहीर होणार आहे. त्यासाठी दोन कामे करून घ्या. आधार कार्ड लिंक करा, ई के वाय सीचं देखील काम करून घ्या, पैसे जमा होतील. आता नेमके पैसे कधी व कोणत्या जिल्ह्यात सर्वत्र देणार आहेत पुढे आपण यादी बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पाच जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज. पुढील पाच दिवस काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटामध्ये तुफान पावसाचा अंदाज काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी मध्यम राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. अशा प्रकारचं वातावरण राज्यामध्ये राहणार आहे. त्यामुळे जेवढं होईल तेवढं अंदाज आता लक्षात घेत चला. काकडी ढोबळी महाग झालेली आहे, हिरवी मिरची स्वस्त झालेली आहे. सध्या स्थितीला हिरवी मिरचीच्या दरामध्ये कमतरता. अतिवृष्टीच्या मदतीवरून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, सरसकट मदतीचे पैसे कधी जमा होणार असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पीक विमा नुकसान भरपाई पैसे वाटप होणार आहे. जिल्ह्यांच्या याद्या पुढे दाखवणार आहे. यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील बघायला नक्की मिळेल. जुलैमध्ये आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा एल्गार पुन्हा पुकारणार बच्चू कडू असं म्हटलेलं आहे. त्यांनी सांगितलं की एक जुलैला पुन्हा कर्जमाफीचे आंदोलन आम्ही पुकारू.
अतिवृष्टीच्या अनुदानाला केवायसी फार्मर I डीचा खोडा. सध्याची परिस्थिती एकंदरीत जर विचार केला तर अनुदानाची ही स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये चढउतार सुरू आहेत. प्रति क्विंटल सरासरी बारा हजार पाचशे रुपयांपर्यंत हळदीला बाजारभाव. अवकाळी नुकसानीचे पंचनामे तीन दिवसात पूर्ण करण्याचे आश्वासन आता देण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला रायगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले. रत्नागिरी स्थिती. शेती दोन हजार एकोणीस पूर्वी तुमच्या नावावर असेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. लवकरात लवकर ई केवायसी करण्याचे देखील आवाहन सरकारने केलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये दोन हप्त्याचे पैसे देखील जमा होणार आहेत. पहिला हप्ता म्हणजे पीएम किसानचे दोन हजार रुपये, तसेच एकवीसवा हप्ता जो पीएम किसानचा दिलेला नाहीये तो लवकरच जाहीर होणार आहे. तसेच दुसरा हप्ता म्हणजे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, असे टोटल दोन हप्त्याचे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. आता सर्वात आधी पीएम किसान योजनेचा हप्ता मिळू शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. आता पीएम किसान योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार व मिळवण्यासाठी कोणती कामे करायची सर्व माहिती पुढे आलेली आहे, त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टीग्रस्त भागाच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक आज येणार आहे. राज्याच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावरती हे पथक येणार असून आता शेती पिकांचे झालेले नुकसान पाहणी करणार आहे. लवकरच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून मदत देखील जाहीर होऊ शकते. आलेल्या माहितीनुसार आता हे पथक आज किंवा उद्यापर्यंत राज्यामध्ये दाखल होईल. जेवढे नुकसान झालेले आहे त्याची पाहणी करून योग्य ते मदत जाहीर करण्याची देखील शक्यता. महत्त्वाची बातमी आहे, फार्मर I D अभावी शेतकऱ्यांचे अनुदान लटकणार. सध्याची परिस्थिती, बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेली नाहीये. लवकरात लवकर शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणं गरजेचं राहील. सध्या स्थितीला विचार जर केला तर आता पीक विम्याचे पैसे मिळवण्यासाठी गरजेचे असते म्हणजे ती फार्मर I D, ते देखील काढणं गरजेचं आहे. ओळखपत्र नसेल तर ते पण काढून घ्या, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे हेक्टरी जे सतरा हजार रुपये वाटप सुरू आहे ते देखील तुम्हाला नक्की मिळतील. महत्त्वाचे अपडेट, अवकाळी पावसामुळे रब्बी हंगाम लांबणीवरच पडलेला आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे मशागतीस विलंब होत आहे. रब्बी पेरणीसाठी थंडीचा अभाव देखील आपल्याला राज्यभरामध्ये दिसून येत आहे. कांदा उत्पादक शेतकरी अवकाळी पावसामुळे सध्या स्थितीला हतबल. हंगामाच्या अंतिम टप्प्यामध्ये उन्हाळ कांद्याला दराचा टेकू. सध्या स्थितीला दिवाळीनंतर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा. सध्या स्थितीला काही ठिकाणी दरामध्ये सुधारणा सुरू झालेली आहे. काही ठिकाणी दोन हजार शंभर रुपयांपर्यंत दर. महत्त्वाचे अपडेट आहे, धाराशिवमध्ये सोयाबीन शेतीला तळ्याचं स्वरूप. शेतकरी संकटामध्ये. जिल्ह्यात तुफान पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान. सध्या स्थितीला धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. अतोनात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. जर सरकारने आता सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा ते सोळा हजार रुपये मदत दिली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो.
महत्त्वाची बातमी, सहा हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना साडेचार कोटी रुपयांचे अनुदान वितरित, अजून पैसे जमवणार. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार का नाही त्या याद्या पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुमच्या जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाईची बातमी नक्की बघायला मिळेल. तर चला आता सविस्तर अपडेट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आठ हजार तीनशे सव्वीस शेतकरी अद्याप नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये बघायला मिळत आहेत. मात्र त्यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आलेल्या माहितीनुसार सहा हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना साडेचार कोटी रुपयांची रक्कम थेट अनुदान म्हणून ही वाटप करण्यात आलेली आहे. उर्वरित रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार ती माहिती आपण पुढे बघणार आहोत. महत्त्वाची अपडेट आहे, एम एस पी सध्या स्थितीला सी सी आयचा खोडा बघायला मिळत आहे. जाचक अटी आता सध्या सुरू आहेत. सध्या स्थितीला लवकरात लवकर चांगला दिलासा देण्यासाठी सरकारनेच आता योग्य दरामध्ये कापूस खरेदी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. ओलावानुसार कापसाचे दर सध्या स्थितीला जाहीर. आंदोलनाची बदनामी का, कर्जमाफीचा मुद्दा आमच्यामुळे जिवंत आहे, बच्चू कडू असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. बच्चू कडूंनी सांगितलं की जो कर्जमाफीचा मुद्दा सुरू आहे तो सध्या स्थितीला आमच्यामुळे सुरू आहे असं स्पष्टपणे बच्चू कडू यांनी पत्रकारांशी सांगितलं. महत्त्वाचे अपडेट, फार्मर I डीमध्ये बागलाण तालुका आघाडीवरती बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता आय डीसाठी चार नोव्हेंबरपर्यंत विशेष मदत देखील आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर फार्मर I D काढा. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये देखील मिळवायचे असतील तर फार्मर I D गरजेचे आहे. तसेच नमोचे पण दोन हजार रुपये, टोटल चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यामुळे या आय डीमुळे येतील. सलग सहा महिने बरसात, सध्या स्थितीला एक हजार दोनशे साठ मिमी वीज पावसाची नोंद झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. तसेच दोन हजार एकोणीस नंतर सर्वाधिक पाऊस झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. सोयाबीनचे देखील मोठे नुकसान झाले. कर्जबाजारीपणाचा सापळा सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार कर्जबाजारीपणाचा सापळा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. तसेच आता त्यातच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यातील कर्जमाफीचा देखील दिसून येत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न उपस्थित. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा नुकसान भरपाईचे पुढील पैसे वाटप होणारे जिल्ह्यांची यादी आलेली आहे. नेमका आता पुढचा कोणता जिल्हा आहे त्याबाबत सविस्तर माहिती सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेल्या आहे. यादी पाहण्यासाठी आता फक्त दोन मिनिटं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी निधी देखील आता जाहीर झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तीनशे छप्पन पॉईंट सहासष्ट कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. यामध्ये जिल्ह्यांच्या यादीत आलेला जिल्हा म्हणजे जालना जिल्हा, तसेच जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुका आहे. त्यानंतर या ठिकाणच्या आसपासच्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे आता जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर जालना जिल्ह्यातील मंठा तालुका यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून निधी जाहीर झालेला आहे. आता टोटल तीनशे छप्पन्न कोटी रुपये वाटप.
महत्त्वाची बातमी कडा परिसरामध्ये यंदा तुरीचे पीक जोमात आलेले आहे. शेतकऱ्यांकडून ड्रोनद्वारे फवारणी देखील झालेली आहे. दरही चांगला मिळण्याची अपेक्षा सध्या स्थितीला वर्तवण्यात येत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर तुरीचे पीक चांगले आलेले आहे. सध्याचा विचार करता राज्यामध्ये यावर्षी चांगला पावसाळा झाला व त्याचा परिणाम म्हणजे तूर पिकाला देखील बसलेला आहे. काही ठिकाणी आभाळाच्या परिणामामुळे फुलगळती झालेली आहे, मात्र काही ठिकाणी पावसामुळे चांगले पीक येण्याची देखील दाट शक्यता. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. आलेल्या माहितीनुसार अनवा परिसरात पावसामुळे खरीप हंगाम उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झालेले असून शेती पिकांच्या नुकसानीची भरपाई देखील शेतकऱ्यांना देणं गरजेचं राहील. अनवा परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये मका पिकाचे देखील नुकसान झाल्याचे चित्र स्पष्ट. महत्त्वपूर्ण अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. आता पुढील पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे जिल्हे सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेले आहेत, त्यांची देखील नावे आता तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर पीएम किसान योजनेच्या महत्त्वाची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय झालेला आहे. मागच्या वेळेस तुम्हाला माहितच असेल की सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार सहाशे कोटींच्या आसपासचा निधी देखील जाहीर करण्यात आलेला होता. टोटल निधी आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला असून पूर्ण पैसे आता हे जमवणार आहेत. यामध्ये पुण्यातील सातारा जिल्ह्यासाठी पाच कोटी ऐंशी लाख रुपये, नाशिकमधील या ठिकाणी आता जिल्हे जाहीर झालेले आहेत. पहिला धुळे, नाशिक विभागातील धुळे जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. त्यानंतर नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगरसाठी देखील टोटल एक हजार दोनशे अकरा कोटी चोपन्न लाख नव्वद हजार रुपयांचा निधी वाटपाला मान्यता दिलेली आहे. अजून जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. महत्त्वपूर्ण बातमी, आमच्यावर कमेंट, आरोप, टीका करण्यापेक्षा आंदोलनामध्ये सहभागी व्हा असं स्पष्टपणे बच्चू कडू म्हटलेलं आहे. सध्या स्थितीला त्यांचं आंदोलन नागपूर या ठिकाणी झालेलं होतं, हे तर तुम्हाला माहीतच असेल. त्यातच आता बच्चू कडूंवर त्यामुळे टीका देखील झाली, त्याला उत्तर देताना असं म्हटले. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी तर आपण पाहिलेलीच आहे, मात्र त्यातील एक महत्त्वाची अपडेट कांदा उत्पादकांसाठी आहे. निफाड तालुक्यामध्ये पावसाने उन्हाळ कांदा रोपे पाण्याखाली गेलेले आहेत. शेतकरी चिंतेत आलेले आहेत. त्यातली त्या दरामध्ये कमतरता देखील दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या शब्दापासून फिरल्यास गाठ आमच्याशी आहे असं बच्चू कडू यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बच्चू कडू यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जमाफीचा शब्द जर फिरवला तर गाठ आमच्याशी राहील असं म्हटले. आता आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तुम्हाला आपण थोड्या वेळापूर्वी सांगितलंच होतं की पुढे आपण पीएम किसान योजनेच्या हप्ताबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यातच आता आलेल्या माहितीनुसार तीन राज्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे मिळाले आहेत. यामध्ये पंजाब असेल, त्यानंतर राजस्थानमध्ये पण दिलेले आहेत. या ठिकाणी शेती पिकांचे नुकसान झाले त्यामुळे हप्ता दिला. तसेच हरियाणा राज्य तुम्हाला माहीतच असेल, त्याही ठिकाणी पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये दिले. तर आता पुढील क्रमांक हा महाराष्ट्र राज्याचा लागणार असून महाराष्ट्रासोबत भारतातील इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पण पीएम किसान योजनेचे प्रत्येकी दोन हजार रुपये सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा केले जाणार.
शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी भरपाईला नियम निकषांची पाचर बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारने तर अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर केली, मात्र त्यासाठी विविध नियम आपल्याला बघायला मिळत आहेत. सर्व नियम असल्यामुळे काही ठिकाणी शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी अडचण देखील येत आहे. सर्व नियम काढण्यापासून सरकार कधी निर्णय घेणार असे प्रश्न उपस्थित. रब्बीत ही पीक विमा संरक्षण आता शेतकरी मित्रांनो तुम्ही देऊ शकता, कारण की आता रब्बी रब्बी हंगामामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये पिकांच्या झालेल्या नुकसानीमध्ये विमा संरक्षण मिळू शकते. आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. खरीपासाठी जशी योजना होती तशी रब्बीसाठी देखील सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कमी जावा कधी जमा होणार अशा प्रकारच्या सर्व काही अपडेट आपण बघितलेले आहेत. रोजची रोज झटपट ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या रोजची रोज अपडेट बघायला मिळतील. पीक विमा नुकसान भरपाई, हवामान अंदाज, कांदा, कापूस, तूर बाजारभाव तसेच राजकारणातील महत्त्वाचे अपडेट, आरक्षणाबाबतचे अपडेट देखील आपण देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.